सर्व आदरणीय भावी गुरुजनांना नमस्कार. मी आपला धानय्या सर, गाव तोळनूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र. आज 14 जानेवारी 2026, आज मकर संक्रांती सण आहे. तुम्हा सर्वांना मनापासून, हृदयापासून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझं गाव तोळनूर, माझ्या गावाचा ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांचा जात्रा आहे. सिद्धरामेश्वरांचे आशीर्वाद तुमच्यावर असावे. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची मोठं जात्रा सध्या सुरू आहे. या मकर संक्रांतीच्या दिवशी आजच पुढारी या पेपरमध्ये एक बातमी आलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या मार्फत, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्यातील एक विभाग आहे सेट विभाग, त्या विभागामार्फत एक ऑफिशियली विषय डिक्लेअर करण्यात आलेले आहे की येणाऱ्या जून महिन्यामध्ये महाराष्ट्राची सेट परीक्षा होणार आहे. येत्या जून महिन्यात 2026चा महाराष्ट्र सेट एक्झाम होणार आहे आणि ही होणारी परीक्षा 41वी परीक्षा असेल. आत्तापर्यंत 40 वेळ सेट परीक्षा घेण्यात आलेली आहे. देशातील जेव्हा मी वेगवेगळ्या राज्यातील सेट परीक्षा दिलो होतो, त्यावेळी मला खूप अभिमान आणि गर्व वाटला की देशातील सगळ्यात जुना सेट विभाग कोणता आहे, तर आपला महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यासारखा इतर कुठल्याही राज्यात एवढं वेळ परीक्षा घेतलेले नाही आणि दरवर्षी दरवर्षी सेट एक्झाम घेण्याची जबाबदारी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत होत आहे. त्यामुळे या सेट विभागाला मनापासून धन्यवाद. आता ही 41वी सेट एक्झाम जो होणार आहे, त्या परीक्षेत तुम्हाला यश मिळालं पाहिजे आणि यश उगच मिळत नाही. यश जर उगच मिळत असेल, यश जर सहजासहजी मिळत असेल, यश जर फॉर्म भरलं की सेट परीक्षा पास होत असेल, तर या यशाला किंमत नसतो.
आणि या यश या शब्दाला किंमतच राहिलं नसते. म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये आपल्याला रिझल्ट भेटत असेल. पहिल्याच अटेम्प्ट, पहिल्याच प्रयत्नात रिझल्ट कोणाला भेटतो? जो डेडिकेटेड आणि सिरियस विद्यार्थी आहे त्याला तो रिझल्ट भेटत असतो. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, जर तुम्हाला ही परीक्षा द्यायचं असेल, बघा तुम्ही पेपर द्या किंवा न द्या, that is your decision. मी तुमच्या डिसिजनमध्ये भाग घेत नाही. हा, तुम्ही डिसिजन घेतल्यानंतर जर तुम्हाला सेट एक्झाम द्यायचंच आहे जर असं तुम्ही ठरवलं, तर पुढचं वाक्य तुम्ही माझं ऐका, पुढील स्ट्रॅटेजी तुम्ही माझं ऐका, पुढील प्रोत्साहन माझं ऐका, पुढील प्रेरणा माझ्याकडून घ्या, पुढील जो नियोजन आहे ते मी कसं केलं होतो त्याच पद्धतीने किंवा तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करून जर लिहिला तर येणारी महाराष्ट्र सेट एक्झाम मध्ये तुम्हाला रिझल्ट भेटतो. या मकर संक्रांतीच्या सणामध्ये काय विशेष आहे तर सूर्य जो असतो तो दक्षिणेपासून उत्तराकडे सरकत जातो, उष्णता वाढत जातो, ऊर्जा वाढत जातो. तसं तुमच्या मनामध्ये सकारात्मक गोष्टी उत्तरायणाकडे तुम्ही वळला पाहिजे, ऊर्जामध्ये तुम्ही कन्व्हर्ट व्हायला पाहिजे, तुमच्यामध्ये सकारात्मकता वाढला पाहिजे. जसं जसं बघा अजून 6 महिना वेळ आहे, 180 दिवस आपल्या हातात आहे, तर 180 दिवसामध्ये 180 गुण आपण जर महाराष्ट्र सेट एक्झाम मध्ये घेतलो तर रिझल्ट मिळतो. सेट एक्झाम दरवर्षी घेत असतात आणि ते परीक्षा घेत असतात म्हणून ते त्यांनी त्यांचं काम करतात. मग आपण कुठे आहोत, आपल्याला करायचं का नाही हे व्यवस्थित मनाला एकदा प्रश्न विचारा आणि त्याप्रमाणे तुम्ही पुढील स्टेप्स, पुढील पाऊल तुम्ही टाका. Remember, if you don't have to be great to start, please remember, you don't have to be great to start, but you have to start, you have to start in a great way. आपल्याला एक काम करण्यासाठी महान असायलाच पाहिजे असं नाही, आपण श्रेष्ठच असायला पाहिजे असातला भाग नाही, आपण खूप बुद्धिवान असेल असा भाग नाही. एखादा कृती करत असताना you don't have to be great to start. एखादं काम सुरू करण्यासाठी आपण ग्रेट असायला पाहिजे, आपण महान असायला पाहिजे अशातलं गोष्ट नाही. तो काम आपण ग्रेट पद्धतीने केला पाहिजे, चांगल्या पद्धतीने आपण केला पाहिजे, नियोजनबद्धाने केला पाहिजे, त्याग प्रवृत्ती आपल्याकडे पाहिजे, डेडिकेटेड भावना आपल्याकडे पाहिजे, सिरियसनेस आपल्याकडे पाहिजे.
तर 180 दिवसात 180 गुण तुम्ही घ्या आणि येणारी महाराष्ट्र सेट एक्झाममध्ये उत्तीर्ण व्हा. आणि परीक्षा पास झाल्यानंतर तुमच्या लाईफमध्ये एक नवीन आयडिया, एक नवीन वळण, एक नवीन विश्व, एक नवीन आपण काय म्हणतो एक पर्स्पेक्टिव्ह निर्माण होणार आहे. 1 लाखपेक्षा जास्त विद्यार्थी फॉर्म भरत असतात दरवर्षी. मी पाहतो, गेल्या 14 वर्षापासून मी ह्या नेट आणि सेट परीक्षेच्या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. त्यामुळे या क्षेत्राचं मी खूप बारीकपणाने मी ऑब्झर्वेशन केलो आणि करीत आहे. ह्याच्यात निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही आहे. निगेटिव्ह काय आहे तर काय परीक्षा दिलं तर काय फायदा आहे सर, काय आपण सेट तुम्हीच एवढा 80 वेळा पास झाला, तुम्हालाच कुठं नोकरी नाही, आम्हाला कुठं नोकरी भेटतो, कितीतरी सगळीकडे पैसे घेऊन पेपर देतात, पेपर फुटीच्या कामं होतात असं आम्ही ऐकलो, असं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो. प्रत्येक कॉलेजमध्ये पैशाशिवाय नोकरी भेटत नाही, मग काय फायदा आहे सर, का फायदा आहे सर, कोण कुत्रं विचारत नाही, कोण काहीच फायदा नाही, मी 2-2 वेळा पास होतो, 3-3 वेळा पास झालो, असं एक अँगल आहे. मग तो नेगेटिव्ह अँगल जर आपल्यावर परिणाम करीत असेल तर तुमच्याकडनं रिझल्ट येणार नाही, तुमच्याकडनं चांगलं काम होणार नाही, तुमच्या हातून यश मिळणार नाही, ही सत्य बाजू. मग तुम्ही जर हीच अँगल तुम्ही पॉझिटिव्हने पाहिलं नाही, जे माझ्या हातात आहे मी काय करू शकतो तेवढंच जर तुम्ही बघा, don't change the world. जगाला आपण बदलू शकत नाही, सिस्टीमला आपण बदलू शकत नाही. आपण बदललं की आपलं फ्युचर बदलतो. तुम्ही बदला. आपल्याला पेपर द्यायचं आहे ना, आपल्याला प्राध्यापक व्हायचं आहे ना, मग तुम्ही जर तुम्ही स्वतः ठरवलं ना, मग तुम्ही ठरवलं तर सिरियसली एक्झॅक्ट डेडिकेटेडने अभ्यास करा. मनात प्रचंड 100% तुम्ही डेडिकेटेड व्हायला पाहिजे. कितीही अडचण आला तरी त्या अडचणीला थोडं बाजूला सरका, अडचणीमधनं मार्ग काढा, 6 महिना प्लॅनिंग करा आणि अभ्यास करा. अभ्यास केल्याशिवाय होत नाही. आणि एकदा परीक्षा पास झालं तर तुम्हाला नोकरी भेटतोच. का भेटत नाही? परमनंट. पुढचं तुम्ही आत्ता विचार करताय, नाही सर दुसऱ्यांचं बघून आपल्याला विचार होतो, दुसऱ्यांचं काय बघताय, दुसऱ्यांचं काय विचार करताय, दुसऱ्यांचं डोळ्यातून तुम्ही काय जग बघताय. तुमच्या दृष्टीप्रमाणे तुम्ही जग पहा, तुमच्या विचाराने तुम्ही चाला. इतरांचा काय प्रयत्न आहे तुम्हाला काय माहिती आहे का? इतरांचा काय निर्णय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? Don't जज the others success. त्यांचं सक्सेस, त्यांचं फेल्युअर हे तुम्ही बघू नका. तुमच्या स्टेप्स तुम्ही पुढं टाकत पुढं जावा आणि तुमचा लाईफ आहे. You are the creator of your life. तुमचं जीवन तुम्ही त्याला आकार द्या ना, तुम्ही त्याला हे करा, म्हणजे नियोजन तुमच्या प्रमाणे पाहिजे.
सेट परीक्षा पास व्हा, झाल्यानंतर काय होणार आहे ते तुमच्या मनस्थिती बदलणार आहे. पॉझिटिव्ह मनस्थिती असायला पाहिजे, सकारात्मक दृष्टिकोन असायला पाहिजे. हे कॉलेज नाही तर दुसरे कॉलेज, CH वर काम करत राहा, नंतर परमनंट होण्याचे चान्सेस असतो. इथं नाही तर दुसऱ्या विद्यापीठात काम करा, सिनियर कॉलेजमध्ये काम करा, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये कितीतरी पोस्ट निघतो, तिथं अप्लिकेशन करा. आपले मंगळवेढ्याचे सर आहेत ना, बिल्याण सिद्ध सर, इंग्रजी विषयातून ते सेट परीक्षा पास झालेत, नेट परीक्षा पास झालेत. मग इथं लोकल त्यांना नोकरी भेटलं नाही म्हणून UPSCच्या परीक्षा दिलेत असिस्टंट प्रोफेसरचा. आज त्यांना तमिळनाडू येथे पुदुचेरीमध्ये त्यांना गव्हर्नमेंटचे प्रोफेसर पद मिळालं ना. मग त्यांना मिळत नाही मिळत नाही म्हणून त्यांनी तिथंच राहिलं असलं तर त्यांना मिळालं असतंय का? साईनाथ म्हणून आपला उमरग्याचे सर आहेत, दिव्यांग विद्यार्थी, इथं सोलापूरमधल्या एक मोठ्या कॉलेजमध्ये ते काम करत होते, त्या कॉलेजने त्यांना बाहेर टाकलं. मग त्या सरने रडत बसलेत का? मग सेटनेटच्या ह्याच आधारावरती, PhDच्या आधारावरती आज सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये अप्लिकेशन केलेत. आज त्यांना UPSC मार्फत विदाऊट पैसा, न एक रुपये न पैसा देता त्यांना सिनियर कॉलेजला त्यांचं काम झालेलं आहे. तो आज प्रोफेसर म्हणून दिल्ली येथे काम करतो. मग त्यांनी तुमच्यासारखं रडत बसलेत का? माझाच मित्र, मी ज्यांना गायडन्स केलं होतो, आपलं सोलापूरचा मित्र आहेत नागेश खराडे सर, मग त्या सरांनी इंग्रजी विषयातून तो सेट परीक्षा पास झाला. आज इथं आपलं एक मोठं आपलं ते गाव कोणतं आहे बघा, मालपाणी साहेबांचं कॉलेज आहे. मी त्या कॉलेजला मला गेस्ट लेक्चरर म्हणून गेस्ट तिथे एक वर्कशॉप ठेवले होते, तिथं मला बोलवलं, आम्ही तिथं काम केलं, तिथं विद्यार्थ्यांना आम्ही गायडन्स केलं होतं नेट सेटच्या परीक्षा संदर्भात. नगर, अहमदनगर जवळ तो गाव आहे, तालुका कोणता आहे मला थोडं आठवण येईना. मग त्यांना तिथं त्यांचा इंटरव्ह्यू पाहून त्यांना एक रुपये न घेता त्यांचं काम झालं तिथं, त्या सरांचं, नागेश खराडे सरांचं. अजून एक मित्र आहेत, त्यांना धुळेमध्ये नोकरी मिळाली, तो सोलापूरचा आहे. अहो तुम्ही ना थोडं आता ना काहीच झालं नाही, तुम्ही पास झाले ना, पास झाल्यानंतर 10वी 12वी विद्यार्थ्यासाठी ट्युशन सुरू करा, बघा तुमच्यामध्ये किती पॉझिटिव्ह निर्माण होतो. सेट पास आहे, पालक तुमच्याकडे ट्युशनला पाठवतील, ते इंग्रजीमधून सेट पास आहे तो सर, त्या म्हणजे तुमचा जो काय विषय आहे तुमच्या विषयात ते सेट पास आहे. सेट परीक्षा पास झाल्यानंतर लाईफ सेटल होतोच, कारण तेवढं प्रचंड आत्मविश्वास तुम्हाला मिळालेला असतात. मग उगाच सेटच द्यायचं नाही आणि दिलं तरी उगा 1 लाख विद्यार्थी जेवढं उगा फॉर्म भरतात त्या उगा फॉर्म मध्ये जर तुम्ही फॉर्म भरलं तर नो, पुढचं गोष्ट पुढील असू द्या हो, फक्त जिंकलेल्यालाच ह्या जग आठवण करत नाही, हरलेल्याला सुद्धा आठवण करतो. आज मी हरलो म्हणून मी गप बसलो का? मी आज माझं माहिती, माझं ज्ञान, माझा अनुभव, माझं कौशल्य, माझे टेक्निक, माझं जे काही विचार आहे हे मी आज तुमच्या समोर मांडत आहे का नाही? कृपया महाराष्ट्र सेटसाठी सिरियस व्हा. आता जाहिरात आलेले आहे, फॉर्म भरा. आता फॉर्म भरण्याची तारीख उद्या 2-3 दिवसात कळेल तुम्हाला. फॉर्म अगोदरच फॉर्म भरा. 2015च्या सेटसाठी मी असं वाट पाहत होतो, तर संपूर्ण महाराष्ट्रात पहिलाच व्यक्ती मी असा आहे की मी फॉर्म भरलेला आणि माझा तो अप्लिकेशनचा नंबर होता 00001. आणि 2015च्या सेट एक्झाममध्ये I got 270 गुण आणि सगळ्यात जास्त मार्क घेऊन मी इंग्रजी विषयातून पास झालो. तेवढं सिरियसनेस तुम्ही त्या परीक्षेकडे पाहिलं पाहिजे ना, इतर गोष्टीकडे पाहून नाही. पेपर फुटलं, तिथं असं झालं, त्यांनी पैसे घेतलं, माझं त्यांनी पाहितील ते जर तसं असेल तर विद्यापीठ काहीतरी त्यांच्यावर कारवाई करतील ना. ते विचार तुम्ही घेऊन तुमचा प्रयत्न अजिबात तुम्ही डगमग करू नका आणि कुठल्याही एखाद्या कारण घेऊन तुम्ही डिफेन्स करू नका. तुमच्या अपयशाला तुम्ही जस्टिस करू नका प्लीज. तुम्ही फेल्युअर असेल तर तुमच्या फेल्युअरला रिस्पेक्ट देऊ नका. काही जण त्याला एक कारण सांगून असं करतात, नाही, असं अजिबात करू नका प्लीज. 180 दिवस आहे. 180 दिवसामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असणार आहे. पेपर 1 हा टर्निंग पॉईंट असतो. पेपर 1ला जास्त व्हॅल्यू द्या. पेपर 1चा सिलेबस कमी आहे, त्याच्याकडे जास्त वेळ द्या. त्याचा यूट्यूबमध्ये मी ऑलरेडी व्हिडिओज तयार केले, ते पहा. आता नवीन व्हिडिओ तयार करतो, ते पहा. आणि माझं पुस्तक जे पेपर 1 साठी एक मराठी मीडियमचं पुस्तक लिहिलं, ते पुस्तक तुम्ही घ्याच. त्याच्यासाठी थोडं खर्च, म्हणजे आपलं थोडं खर्च कराच. जेवढं आपण हे इन्व्हेस्टमेंट आहे म्हणून तुम्ही समजून घेऊन तुम्ही खर्च करा. एक मराठी मीडियमचं पुस्तक घ्या. जर प्रॅक्टिस करण्यासाठी तुमचा इंग्रजी जर चांगला असेल तर हे इंग्लिश मीडियमचा क्वेश्चन बँक घ्या. ही मराठी मीडियमचे एक पुस्तक, तुम्ही इतर कुठल्याही गुरुजनांचं पुस्तक घेतलं तरी हे एक पुस्तक तुमच्या सोबत पाहिजे, कारण हे पुस्तक फक्त पुस्तक नाही, हे अनुभवांची खनिज आहे. धानय्या सरांचं 79 टाइम्स पास झालेले विचार ह्या पुस्तकामध्ये आहे. ही पुस्तक फक्त तुमच्या डोळ्यासमोर असलं तरी तुमच्यामध्ये सकारात्मक विचार निर्माण होतो. अरे अरे अरे, धानय्या सर जर 79 टाइम्स पास होत असेल तर किती सहन केलं असेल तर त्या बिचाराने, असं विचार तुमच्यामध्ये पाहिजे. तुमचा धानय्या सर आज जागतिक विक्रम केलेत. मग होत नाही म्हणून, होत नाही म्हणून मी तिथंच बसलो का? गेल्या 14 वर्षापासून मी काम करतो. कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड मध्य प्रदेश, छत्तीसगड, इकडं पश्चिम बंगाल आणि नॉर्थ ईस्टचा जो जेवढं स्टेट्स आहे ते मिळून आसाममध्ये परीक्षा घेतात. सिक्कीम, आसाम, नागालँड, त्रिपुरा, मिझोराम, मेघालय आणि शेवटी जम्मू काश्मीरला मी जाऊन पेपर दिलो. तेवढं पेपर देण्याची तीव्र इच्छा होती म्हणून मला रिझल्ट भेटलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट उगा भेटत नाही, त्याच्यासाठी भरपूर तुम्ही प्रयत्न करा. आणि प्रत्येक राज्यात पेपर दिल्यानंतर मला काय चांगलं वाटलं हे सगळं ह्या पुस्तकमध्ये दिलेलं आहे. लिमिटेड कंटेंट तुम्ही वाचन करा, एकच पुस्तक रिपीट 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 रिव्हिजन करा. जर तुम्ही इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असेल तर हे इंग्लिश मीडियममधलं पुस्तक घ्या. आणि हे तर दोन मोठे महत्वाची क्वेश्चन बँक आहे पेपर 1 साठी. एक सिम्पल इंग्लिश म्हणजे सिम्पल क्वेश्चन्स आहे, ही हार्ड लेवलची क्वेश्चन्स आहे, ही ॲडव्हान्स्ड लेवल क्वेश्चन, सॉरी ही पुस्तक नाही, क्वेश्चन बँक आहे इथं. हे क्वेश्चन बँक तुम्ही काय करा, घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही अभ्यास करा. एवढं माझं कळकळीचं विनंती आहे. आणि शेवटी तुमचा निर्णय तुमचा नसीब. पुस्तक कुठं सापडत नाही, एका ठिकाणी ठेवा म्हणून मॅडमला सांगतो, मॅडम तसंच आहे. चला, हे क्वेश्चन बँक तुम्ही घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही अभ्यास सुरू करा. आणि अभ्यासासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे बघा, 180 दिवस आहे आणि 180 मार्क आपल्याला घ्यायचं. एवढं मार्क घेतलं की तुम्हाला सर्टिफिकेट भेटतो. मराठी मीडियमचे एक पुस्तक घ्या, व्हॉल्यूम 1 एक क्वेश्चन बँक आहे बेसिक आणि व्हॉल्यूम 2 हा ॲडव्हान्स्ड लेवल क्वेश्चन बँक आहे. प्रॅक्टिससाठी दोन्ही वाचन करा. आणि 6 महिन्यांचा हा प्रोसिजर आहे. तुमच्याकडे सिलेबस पाहिजे पेपर 1 आणि पेपर 2चा, तो सिलेबस नोटबुकमध्ये लिहा आणि पेपर 1 आणि पेपर 2चं पाठीमागील 3 वर्षांचं क्वेश्चन पेपर घ्या आणि आहे तसं क्वेश्चन पेपर तुमच्या नोटबुकमध्ये लिहा. एका प्रश्नाला एक उत्तर बरोबर असेल तर बाकीचे 3 पर्याय का चुकीचं आहे त्याच्यावरनं वन लाईनर तुम्ही काढा. आणि DGK सरांचे पुस्तक आणि DGK सरांचे व्हिडिओज तुम्ही मन लावून पहा आणि पाहिल्यानंतर तुम्ही तुमचं स्वतःचं एक नोटबुक तयार करा. पेपर 1 साठीचा नोटबुक आणि पेपर 2 साठीचा नोटबुक. पेपर 1 मध्ये जेवढे चॅप्टर्स आहे 10 चॅप्टर्स, त्याच्या रिलेटेड तुम्ही नोट्स बनवा, 10 वेगवेगळे नोटबुक करा, त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये नोट्स लिहा आणि तेच नोट्स पेपर 1 साठी आणि पेपर 2 साठी तुमच्या विषयासाठी, तुमचा इंग्लिश लिटरेचर असेल तर माझ्याकडनं 5 इंग्लिश लिटरेचरचे पुस्तक घ्या किंवा तुमचा दुसरा इतर कुठलाही विषय असेल तर मी जे काय महत्वाचे सेंट्रल युनिव्हर्सिटीमधला कलेक्ट केलेलं जेवढं काही स्टडी मटेरियल आहे तेवढं प्लीज वापर करा त्याचा. ते तुमच्यासाठी खूप म्हणजे कसं आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला पुशअप करणारा पाहिजे आणि तो पुशअप माझं नोट्सपासून तुमच्या रिझल्टला पुशअप करता येतील आणि रिझल्ट मिळून जातो. तुम्ही काढलेले नोट्स हा रिव्हिजन करा, रिव्हिजन केलं की तुमचा रिझल्ट भेटतो. फक्त निर्णय तुम्ही घ्या आणि त्याप्रमाणे करा. पेपर 1 साठी माझं घ्या आणि पेपर 2 साठी माझ्याकडे जेवढं काही झेरॉक्स आहे ते घ्या आणि रिझल्ट काढून घ्या. फक्त फक्त काय करा, निर्णय स्ट्रॉंग घ्या, स्ट्रॉंग डिझायर असायला पाहिजे. फक्त 1 लाख विद्यार्थीमध्ये उगा तुम्ही फॉर्म भरलात, उगा पेपर दिलात आणि पुन्हा 20 मार्काने 30 मार्काने पेपर राहिलं तर काही उपयोग नाही. आणि बिगेस्ट सक्सेसचा रूल्स काय माहिती आहे? एकदा एका विषयात सेट पास झाला तर पुन्हा एकदा त्याच विषयात सेट देता येत नाही. त्यामुळे तुमच्यापेक्षा जे काही हुशार असलेले विद्यार्थी, समजा तुम्हाला असेल नाही हो मी थोडं तेवढं क्वालिटी नाही माझ्याकडे, तेवढं बुद्धिवान नाही, क्वालिटी असलेले खूप हुशार विद्यार्थी असलेले ऑलरेडी ते पास झालेत ना, मग आता तुम्हीच रिझल्टच्या जवळ तुम्ही येऊन थांबलेले आहेत, मग तुमचा रिझल्टच्या गेटमध्ये तुम्ही थांबलेले आहे, मग आता हा तुमचा नंबर आहे, हा आता तुमचा पाळी आहे, आता हा तुमचा अपॉर्च्युनिटी आहे, आता तुम्हीच पुढं आहे. त्यामुळे ह्या रेसमध्ये तुम्ही जिंकणारच आहे. कारण तुमच्याकडे 2-3 वर्ष तुम्ही फेल झाला असेल तर तुमच्याकडे अनुभव आहे, त्या अनुभवाच्या सहाय्याने तुमचा रिझल्ट मिळून जातो. धुळेची एक ताई 7 वर्षापासून इंग्रजी विषयातून लई प्रयत्न केले आणि गेल्या वर्षी त्यांचा परीक्षा रिझल्ट लागला. बघा, एवढं वर्ष सुद्धा लागायची गरज नाही, 6 महिने वेळ दिलेत ना, आता वेळेचं तुम्ही थोडं पैसा कुठं खर्च करायचं हे बुद्धी तुमच्याकडे पाहिजे. धानय्या सर बेंगळुरूवरनं जम्मू काश्मीरला जाण्यासाठी जेव्हा मी निर्णय घेतलो, 20,000 रुपये जागेवरनं दुसऱ्याकडून घेऊन विमानाचं तिकीट काढून मी जम्मू काश्मीरला जाऊन मी सेट परीक्षा दिलो. सेट परीक्षा देण्यासाठी विमानामध्ये बसणारा हा तुमचा वेडा धानय्या सर, तुमचा डेडिकेटेड धानय्या सर, तुमचा सिरियस धानय्या सर, पैसा नसताना सुद्धा मी एवढं strong, where there is a will there is a way, where there is a will there is a way. ज्यांच्याकडे तीव्र इच्छा असतो ना त्या माणसाला मार्ग सापडतच असतो. त्यामुळं तुम्ही मार्ग काढा. तुम्हाला सांगण्यासाठी एवढं पोटातून सांगतो तरी सुद्धा जर तुमच्यावर माझा शब्दांचा मार बसत नसेल, माझ्या विचारांचा काहीच परिणाम होत नसेल तर मग नो युजलेस असा मी शब्द म्हणतो. बघ, मी तुमच्यापेक्षा थोडा मोठा आहे म्हणून मी बोललो तरी काय हरकत नाही. हात जोडून विनंती, सिरियस असेल तर पेपर द्या, रिझल्ट काढा आणि परीक्षा पास झाल्यानंतर नक्कीच तुमचं नशीब बदलतो. You are the creator of your destiny. एवढं सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.